तर दोन हजार सोळाची गोष्ट आहे बघा तो एकादशीचा दिवस होता भजन चालू होतो आणि हे भजन चालू असताना भगवान दत्तात्रय महाराज प्रकट झाले बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा या जिल्ह्याला वीरांचा जिल्हा म्हटलं जातं आणि या सातारा जिल्ह्यामध्ये कराड तालुका आणि कराड तालुक्यामध्ये आटके नावाचं सुंदर असं गाव आहे बांधवांनो या गावातल्या प्रत्येक शेतकऱ्याची सुरुवात प्रत्येक तरुणाची सुरुवात ही मुकुंद महाराजांच्या दर्शनानं होते बघा एवढं आध्यात्मिक गाव की वारकरी संस्कृतीचा हा जो भगवा झेंडा आहे ही संस्कृती टिकवण्याचं काम हे गाव करते बघा एवढं अभिमानस्पद गाव आहे तर मांड ह्या सगळ्या गोष्टी का बरं घडतात संत मुकुंद महाराज यांचं वास्तव्य गावात होतं बघा अठरा ते एकोणीसशेचा काळ की त्यांची अफाट भक्ती होती पंढरीच्या पांडुरंगावरती अफाट भक्ती आणि आजही त्या गावामध्ये कृष्ण घाटावरती त्यांचे समाधी मंदिर आहे बघा भव्य असं मंदिराचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे तर बांधवांना आज आपण संत मुकुंद महाराजांना खंड सृष्टीचा गुरु मानलं जात ब्रह्म विष्णू महेश म्हणजेच गुरुदेव दत्तात्र्यांचा अवतार आणि त्या ठिकाणी दर्शन झाले बघा दत्तात्रय महाराजांचं संत मुकुंद महाराजांच्या समाधीमधून एवढंच नाही तर बांधवांना म्हणजेच संत ज्ञानेश्वर माऊली की ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं ही माऊली त्या ठिकाणी आली बघा संत मुकुंद महाराजांच्या पालखीला हात लावायला आणि यामुळेच हा सगळा जो वारसा आहे पुढे नेण्याचं काम त्या ठिकाणचे संत मंडळी करतायत बघा सुंदर अशा रहस्यमय छोट्याशा दोन कथा आपण पाहणार आहोत त्यासाठी नक्कीच शेवटपर्यंत पहा मी हनुमंत पवार धारकरी तुम्ही पाहता मोटिव्हेशनल तर बांधवांनो संत मुकुंद महाराजांनी या गावामध्ये संजीवनी समाधी घेतली कृष्ण घाटावरती ज्यांना अखंड सृष्टीची माऊली म्हटलं जात त्या आपल्या ज्ञानेश्वर माऊलींची समाधीची आळंदीलाय त्या ठिकाणी अजान वृक्षे तसाच वृक्ष बांधवांनो संत मुकुंद महाराजांच्या समाधीजवळ आहे बाळा हे त्याचं रहस्य आणि त्याच्या अगोदर बांधवांनो दत्तबुवा महाराज हे बालवयात असताना दृष्टांत झाला संत मुकुंद महाराज त्यांच्या स्वप्नामध्ये आले आणि संत मुकुंद महाराजांचा शोध घेत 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 दत्त बुवा महाराज त्या ठिकाणी आले बघा आणि आपलं अखंड जीवन त्या ठिकाणी वाहून घेतलं मुकुंद महाराजांच्या पायाशी आणि तो वारसा पुढं जपण्याचं काम केलं आजही त्या ठिकाणी बघा दत्त बुवा महाराजांची समाधी त्या ठिकाणी तर बांधवांना आपण ऐकलं असेल आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक कीर्तनकार आहेत बघा कथा सांगणार आहेत पैसे घेऊन आजकाल ही कीर्तन सांगितली जातात परंतु मुकुंद महाराजांचा वारसा जपणारं गाव म्हणजे अटके बघा याच गावामध्ये बांधवांनो आणि त्या ठिकाणी कीर्तनाबद्दल बोलायचं तर उदय महाराज उत्कृष्ट कीर्तन कुठलाही मोबदला न घेता करतात बघा असं भक्तिमय वातावरण त्या ठिकाणी त्या गावामध्ये महाराजांनी केले बघा बांधवांनी या तरुण पिढीला शिकवण्याचं काम सुशांत घोरपडे गुरुजी त्या ठिकाणी येतात पकवाज गायन भजन आणि उदय महाराज आटकेकर हे सर्व जे विद्यार्थी आहेत आध्यात्मिक शिक्षण घेत असलेले या सगळ्या विद्यार्थ्यांच्या क्लासची फी हे उदय महाराज त्या ठिकाणी भारतात बघा एक आदर्श समाजापुढं त्यांनी त्या ठिकाणी ठेवलेला निश्चित आहे बघा एवढंच नाही तर आषाढी वारीची जबाबदारी सुद्धा त्यांच्याकडे तर बांधवांनो जशी समय इथली वात आहे स्वतः जळते बघा परंतु दुसऱ्याला प्रकाश देते मग तो गरीब असो श्रीमंत असो कुठल्याही जाती धर्माचा असो बघा तसे आमचे उदय महाराज आहेत बघा अटके गावातील तरुण पिढीला आध्यात्मिक शिक्षण देण्याचं काम उदय महाराज करतायत बांधवांना आपला महाराष्ट्र आपला देश शिक्षणानं भरपूर जरी पुढे गेला परंतु आज शिक्षणाबरोबर जी अध्यात्माची जोड पाहिजे त्या अध्यात्माची जोड हे आटके गावामध्ये उदय महाराजांच्या स्वरूपात त्या ठिकाणी तरुणांना मिळते बघा त्यामुळेच या गावामध्ये ही तरुण पिढी वारकरी संप्रदायाकडे झोकली गेलेली आहे बघा झोकली गेलेली आहे जीवनामध्ये सगळी संकट जर पार करायची असेल तर शिक्षणाबरोबर अध्यात्माची जोड पाहिजे बघा ती जोड अध्यात्माची जोड या आटके गावामध्ये दिली जाते बघा तरुणांना आणि सगळी जी स्फूर्ती मिळती ही मुकुंद बाबांच्या संजीवनी समाधीमधून मिळते बघा आणि हे हमेशा मिळतच राहणार तरुणांना चमत्काराचं म्हटलं तर दोन हजार सोळाची गोष्ट आहे बघा तो एकादशीचा दिवस होता भजन चालू होतो आणि हे भजन चालू असताना भगवान दत्तात्रय महाराज प्रकट झाले बघा आणि त्यांच्या दुसऱ्या क्षणाला लगेच श्री नृसिंह महाराज प्रकट झाले या समाधीमधून पृथ्वीवरील अद्भुतपूर्ण चैतन्य स्वरूप सच्चिदानंद अनुभूती मुकुंद महाराजांच्या समाधीमध्ये त्या ठिकाणी झाली आणि वेळ होती रात्रीची दहा वाजता ही सत्य परिस्थिती आणि सत्य प्रसंग आहे बघा आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी शेकडो वर्षाचा काळ जरी गेला तरी मुकुंद महाराजांची जी ताकद आहे ऊर्जा आहे त्या ठिकाणी आहेच बघा चंद्र आणि सूर्य तोपर्यंत त्या ठिकाणी ऊर्जा राहणार बघा कारण संजीवनी समाधी असा हा चमत्कार बांधवांनो त्या ठिकाणी झालेला आणि दुसरा चमत्कार म्हणजे कोरोनाचा काळ होता दोन हजार एकोणीस भाऊ सगळीकडे हाहाकार माजला होता की त्यावेळी बांधवन मंदिराचे दरवाजेही बंद झालेले होते एवढी भयानक परिस्थिती त्यावेळी झाली आणि त्याचवेळी बघा आषाढी वारीचं प्रस्थान झालेलं होतं आणि सभागृहाचे दरवाजे बंद होते आणि त्याचवेळी अखंडपणे विण्याचा जागर म्हणजे मुकुंद महाराजांच्या नामाचा जागर त्या ठिकाणी चालू होता आणि ज्या ठिकाणी बघा मुकुंद महाराजांची पालखी ठेवली होती त्या पालखीला प्रत्यक्ष भगवान श्री पांडुरंगाचे एक बाळरूप प्रकट झालं बघा आणि पालखीला हात लावला आणि स्मित हास्य केलं आणि लुप्त झालं म्हणजे विचार करा बांधवांनो एका भक्ताची ताकद भक्तानं केलेली भक्ती कधीच वाया हो जात नाही बघा जो खरा भक्त असतो जे खरे संत आहेत शेकडो काय हजारो वर्षाचा काळ जरी गेला तर आपल्या भक्तासाठी त्या ठिकाणी देवाला यायला लागते बघा अखंड सृष्टीचा मालक म्हटलं जातं पंढरीचा पांडुरंग साक्षात श्रीकृष्ण साक्षात विष्णू देव म्हणावं लागल ते त्या ठिकाणी आले बघा संत मुकुंद महाराजांच्या ला हात लावण्यासाठी म्हणजे देवाला भक्ताशिवाय करमत नाही आणि भक्ताला देवाशिवाय करमत नाही या ठिकाणी हे साध्य होतंय बघा माझही बांधवांनो अटके गावामध्ये सुंदर भव्य असं मंदिर त्या ठिकाणी उभं राहतंय आहे समाधी मंदिर तर बांधवांनो या चमत्कारातून मला एकच सांगायचंय आज मदे, मदे, की आज महाराष्ट्रामध्ये देशामध्येही शिक्षण भरपूर पुढं आहे बघा परंतु मुलांना शिक्षण आहे आणि शिक्षण मिळून पुढं आध्यात्मिक विचार मुलांना मिळत नाहीत बघा आणि नंतर मुलं बिघडतात आपल्या आईवडिलांना सुद्धा सांभाळत नाहीत मुलं बघा लाखो रुपये कमवतात परंतु आपल्या आई आईवडिलांना सांभाळतात का नाही असे नव्वद टक्के प्रकारे की महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनाथ आश्रम वाढायला लागलेत बघा एवढे का तर मुलं सांभाळणार याचं कारण बांधवांना एकच आहे की शिक्षण मिळतंय परंतु जीवन जगावं कसं हे संतांनी जे शिकवलं आपला संत ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु संत तुकाराम महाराज संत एकनाथ महाराज आणि संत मुकुंद महाराज ह्यांनी शिकवलेली जे शिकवण आहे म्हणजे आध्यात्मिक ही तरुण पिढीपर्यंत पोचत नाही आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी काढतात म्हणजे शिक्षणाचा फायदा या ठिकाणी होतोय परंतु ज्यानं शिकवलंय त्याला होत नाही बघा म्हणजे आई बापांना त्यासाठी काय पाहिजे शिक्षणाबरोबर अध्यात्माची जोड पाहिजे आणि अध्यात्माची जोड कुठे मिळते तर संतांच्या विचारातून मिळते आणि हा वारसा जपण्याचं काम मी परत परत सांगतो वारसा जपण्याचं काम हे आटके गाव त्या ठिकाणी करते आणि ऊर्जा काम मुकुंद महाराज त्या ठिकाणी करतात व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळेल की तरुण मुले कशा प्रकारे भजन करतात टाळ वाजवतात एक आध्यात्मिक शिक्षण घेतात पकवाज कसा वाजवतात हे आपल्याला व्हिडिओ मधून नक्की दिसेल बघा आणि एक अभिमानानं छाती आपली फुलून जाईल बघा त्या ठिकाणी तसं प्रकारे उत्तम प्रकारचं काम उदय महाराज आटकेकर त्या ठिकाणी करतात तर बांधवांनी ही सुंदर अशी माहिती आपल्याला आवडली तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा कारण जस्त जस हा व्हिडिओ जास्तीत जास्त तरुणांच्या पर्यंत जास्तीत जास्त गावांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोचायला पाहिजे कारण संतांचा महिमा संतची जाणे कारण हा महिमा पोचला पाहिजे बघा भक्तांच्या पर्यंत जीवन जगावं कसं हे आपल्याला माऊलींनी सांगितलंय त्या पद्धतीन जर आपण जीवन जगले हे संतांचे विचार घेऊन तर आपण जीवन नक्की सार्थक होईल बघा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण अशी एक कमेंट नक्की द्या बघा जय हिंद जय भारत